असं की आपण नेहमीच भाविकांच्या सोयीकरता अशा प्रकारचे असे प्रकार समोर आल्यानंतर आपण कारवाई केलेली आहे. आता म्हणून फुलाची विक्री फक्त त्या साईबाबा संस्थांची जी सोसायटी आहे कर्मचाऱ्यांची, त्यामार्फतच ती विक्री जावी, फुल विकले जावे असा प्रयत्न आहे. अन्यत्र फुलं आतमध्ये घेऊ नये, काउंटरवरच फुल मिळतील यासाठी एक प्रयत्न केला होता. कारण हे सगळी जी बाहेर लूट होत होती साई भक्तांची ती कमी व्हावी. असं जर होत असेल तर जरूर तर विचार केला पाहिजे मध्यंतरी. पण माझी अपेक्षा काय आहे की ठीक आहे, आपण कारवाई करू, पण स्थानिक ग्रामस्थांनी सुद्धा ज्यांचं भवितव्य, ज्यांच्या शिर्डीचे नागरिक आहेत त्यांनी सुद्धा आपल्या गावची जेव्हा बदनामी होते त्यांनी सुद्धा आपलं दायित्व म्हणून असे जे काही गावाला बदनाम करणारे किंवा साई भक्तांची लूट करणारे जे लोक आहेत त्यांच्यावर बहिष्कार घातला पाहिजे, त्यांना त्या गावातून व्यवसाय करण्यापासून रोखलं पाहिजे. नाही, ज्या ज्या त्रुटी असतील आपण म्हणतात त्याप्रमाणे निश्चित सुधारणा करू आपण. शेवटी साई भक्त जो येणार आहे तो ज्या भावनेने येतो त्याचा आदर राखणं, त्याचा उत्तम प्रकारे त्याचं त्या ठिकाणी त्याला व्यवस्था निर्माण करून देणं हे साईबाबा संस्थांचं कर्तव्य आणि या मतदारसंघाचा आमदार म्हणून माझंही कर्तव्यच आहे. अशा ज्या काही त्रुटी समोर येत आहेत आम्ही वेळोवेळी त्या दुरुस्त करतोय. या बाबतीत सुद्धा निश्चितपणे काळजी.